शिवसेना आणि मुस्लिम समाजाचं जे अतूट नातं सांगितलं त्यांनी आणि मीही सांगतो, त्याचं कारण असं आहे की शिवसेना ही राष्ट्रधर्म पाळते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावरती चालते आणि जे राष्ट्रप्रेमी मुसलमान आहेत त्यांना छत्रपती हे आदरणीय आहेत, त्यांचे विचारही आदरणीय आहेत. म्हणून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस होते तेव्हा सुद्धा त्यांचे विचार असेच होते की जे राष्ट्रवादी मुस्लिम आहेत, राष्ट्रीय मुस्लिम आहेत, राष्ट्रीय विचाराचे आहेत, या देशावर प्रेम करणारे आहेत, काय त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात का किंचितही हे नव्हता, असा वाईट हेतू नव्हता. फक्त जे राष्ट्रद्रोही असतील, राष्ट्राशी द्रोह करणं, मग ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यात मुस्लिम समाजाचे असो, तर त्यांच्या विरोधात हा शिवसेनेचा विचार आहे. शिवसेनेचा विचार हा महाराष्ट्र धर्माचा आहे, शिवसेनेचा विचार हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि तो विचार आमच्या मनामनात रुजलेला आहे. त्याच्यामुळं आमचं आणि शिवसेनेचं नातं हे नवीन नाही, जुनंच आहे. आणि खास करून येरोलीमध्ये तर शिवसेनेची ही जेवढी उमेदवार आहेत ही आमच्या रोजच्या जीवनात संपर्कात असणारी, मुस्लिम समाजाच्या संपर्कात असणारी लोक आहेत. विजय चौगुले, सन्माननीय विजय चौगुले असोत अथवा मनोज हळदणकर असो, राजू पाटील असो, हे सगळे रस्त्यावर लोक उतरून लोकांना मदत करणारे लोक आहेत आणि म्हणून यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो लोकांचा आहे तो शिवसेनेच्या उमेदवाराकडे बघण्याचा दृष्टिकोन, ते आपली माणसं आहेत असा आहे. फक्त कसं आहे की समाजामध्ये तेवढं अजून प्रशिक्षण नाही, जागृती नाही, कार्यकर्ता म्हणून तेवढी त्यांना स्थान मिळत नसेल म्हणून ते थोडंसं मागे राहतात, म्हणून ही मिटिंग बोलावली होती. अल्पसंख्याकाला आता धमकी दिली आणि काही केलं तरी अल्पसंख्याक समाज हे एक वास्तव आहे, या देशाचा तो एक पार्ट आहे, हिस्सा आहे. तर धमक्याला तो किती दिवस जुमानणार आहे, मोजणार आहे? कोणी काही म्हणो, त्याला जे उत्तम वाटेल, त्याला जे योग्य वाटेल त्याच्या बाजूने तो उभा राहणार आहे आणि नवी मुंबईत निश्चितपणे तो शिवसेनेच्या बाजूने उभा राहील असा मला विश्वास आहे. समस्या मांडायची ही वेळ नव्हती, त्याच्यामुळे मी जास्त समस्याचा विषयच काढला नाही. समस्या मांडण्यासाठी काय मोठ्या समस्या आहेत, ज्या सर्वसामान्य नागरिकाच्या समस्या आहेत त्याच अल्पसंख्याकाच्या समस्या आहेत. एखाद्या मस्जिदचा प्लॉट, एखादी कब्रस्तानची जागा, हे तर जीवनावश्यक गोष्ट आहे. जीवन याच्या पलीकडे मुसलमान काही मागतच नाही, त्याला काही नको बी आहे. त्याच्यामुळं कुठं घेतलं तर एक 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 दोन लोक जनप्रतिनिधी म्हणून घ्यावं, कुठं थोडंसं स्थान द्यावं, एवढंच आहे त्यांना. ते आपला व्यवहार व्यवसाय करतात, खातात पितात, कष्ट करतात, या भूमीशी एकरूप आहेत आणि सगळ्यांबरोबर सौहार्दाचं वातावरण ठेवणे, नमाज पडणे, ईश्वराजवळ प्रार्थना करणे आणि आपलं जीवन सगळ्याबरोबर उत्तम रीतीने कसं सहजीवन म्हणून आपल्याला चालता येईल त्या पद्धतीने ते प्रयत्न करतायत. पाठिंबा देण्याचा आता आजचा जो तुम्ही बघितला की जवळपास हा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे, जेवढे लोक समोर आलेत याच्या ऐवजी आमचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, आमच्याकडे मेसेज देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. फक्त आम्ही धार्मिक स्थळाचा वापर करत नाहीत आमच्या याच्यामध्ये, अदरवाईज आमची जी टीम आहे सगळीकडे ती स्प्रेड होते. आता तुम्ही आहेत, तुमच्या मार्फत हा मेसेज सगळ्या नवी मुंबईला चाललाय, सगळ्या नवी मुंबईच्या जनतेला, आमच्या विशेष करून मायनॉरिटीला, मुस्लिम समाजाच्या लोकांना मी हात जोडून विनंती करतो की बाबा सर्वांनी यावेळेस एका दिलाने सगळ्यांनी बाहेर निघावं आणि शिवसेनेचं समर्थन करावं आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, आदरणीय विजय चौगुले साहेबांचा शिवसेनेचा झेंडा या नवी मुंबई महानगरपालिकेवर फडकवावा, भगवा झेंडा, अशी माझी इच्छा आहे, अशी मी विनंती करतो. आणि हे तुमच्या माध्यमातून चाललंयच ना, आणि तुम्हाला सांगायची गरज नाही. मी ज्यावेळेस हा कार्यक्रम जरी छोटेखानी असला तरी मी इथं कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे, माझे सहकारी उपस्थित आहेत. हा मेसेज नवी मुंबईत घराघरात जाणार आहे आमच्या समाजाच्या, कारण असं घर नाही नवी मुंबईमध्ये की जिथे मला ओळखत नाहीत. माझी ओळख ही नवी मुंबईच्या दिघ्यापासून सीबीडीच्या त्या कोपऱ्यातल्या कोणता असा मुस्लिम समाजाचा घर आहे की ज्याला जे मला ओळखत नाहीत, त्यांना दिसतंय की आपला माणूस कोणत्या पारड्यात आहे, मी कुठे उभा आहे, हे इथल्या याच्यावर जाऊ नका. हा मेसेज 70,000 मतदारापर्यंत चाललाय नवी मुंबईत. आज 70,000 नवी मुंबईमध्ये मुस्लिम समाजाचं मतदान आहे. असं केलं की आम्ही सगळ्यात प्रतिनिधित्व, आम्ही दोन्ही ठिकाणी प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आम्ही खेरण्यामधून शबनम खान नावाची उमेदवार दिलेली आहे आणि फकीरा नावाची उमेदवार ही बेलापूरमधून दिलेली. तर दोन महिला उमेदवाराला मुस्लिम समाजाच्या आम्ही इलेक्शनमध्ये तिकीटं दिलेली आहेत आणि त्या माध्यमातून, त्यांच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून, अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून. आणि ही असं आहे बघा की अल्पसंख्याक समाज हा अत्यंत सावध पद्धतीने सगळ्या गोष्टीवर बारीक लक्ष ठेवून असतो. कोण काय करतो, कोणाची काय भूमिका आहे, कोण आपल्यासाठी धावून येतो, कोण, याच्यावर त्याचं लक्ष आहे. आणि मी सांगितलं ना तुम्हाला की ही प्रेस कॉन्फरन्स बघतायत, हे कुठे आहेत, हे सगळा मेसेज नवी मुंबईत जातो, घराघरात ह्याची चर्चा होते. अजून 7 दिवस आहेत, कितीतरी गोष्टी आहेत प्रचाराच्या, त्या माध्यमातून सगळ्याला मेसेज जाणार आहे. चिंता करायचं कारण नाही. काय 80% 80% मुस्लिम समाज हा शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या मागे तुम्हाला उभा राहिलेला दिसेल. नाही, माग सांगितलं ना मी, मागणी काहीच आमची विशेष नाही आहे. अल्पसंख्याक समाज एकदम समाधानी आहे. त्याचं जे नवी मुंबईच्या नागरिकासाठी ज्या सोयी सुविधा पाहिजेत त्या सगळ्या सोयी सुविधा आम्हाला पण पाहिजेत, त्याचा लाभ आम्हाला पण मिळणार आहे. <coughs> मग रुग्णालय असो, रस्ते असो, तुमची शिक्षण शैक्षणिक असो, सामाजिक असो, जे एन्व्हायरमेंटल असो, MIDCचे प्रश्न असो, रोजगाराचे प्रश्न असो, हे सगळे प्रश्न जसे इतर समाजाचे ते आमचे आहेत. हे सर प्रश्न सुटले तर आमचेही प्रश्न सुटले. आमचा एक ॲडिशनल फक्त विषय असतो की एक कब्रस्तान आणि एक मस्जिदचा प्लॉट, प्रार्थना करायला एक जागा द्या आणि दफन करायला दफनभूमी द्या, हा एक ॲडिशनल विषय असतो. याच्या पलीकडे मुस्लिम समाजाची ॲडिशनल कसलीही मागणी नाही. ज्या नव्या मुंबईच्या सर्व समाजाची मागणी आहे त्याच्यात आम्ही समाविष्ट आहोत. विकासाचा लाभ आम्हालाही मिळतो, इतरांनाही मिळतो. त्याच्यामुळं त्याबद्दल आमचं कुठेही दुखणं नाही, दुमत नाही आणि काही नाही, मागणीही नाही. मागणी तीच आहे की सर्व व्यवस्था सुधारायला पाहिजे, नव्या मुंबईच्या सर्व व्यवस्था सुधारायला पाहिजे. मग त्याच्यात परिवहन आलं, आरोग्य आलं, त्याच्यात तुमचे शिक्षण व्यवस्था आली. आमच्या कल्पना खूप आहेत. तुम्ही मला नंतर माझ्या एकट्याचा इंटरव्ह्यू घेतला तर तुम्हाला मी नव्या मुंबईच्या बद्दल पूर्ण संकल्पनेचं हे मांडू शकतो की काय काय व्हायला पाहिजे, काय काय व्हायला पाहिजे. परंतु आता तो विषय आज नाही आहे. आज फक्त किंवा स्थानिक जे आमचे उमेदवार आहेत त्यांना निवडून कसं आणायचं आणि त्याच्यासाठीच लोकांना कसं आवाहन करायचं.
बहुत गहरा है, बहुत गहरा बोलेगा तो बहुत गहरा है ना। आप मेरे जात हो, ना मैं तुम्हारे जात का हूँ। मैं हिंदू, आप मुस्लिम है, मगर तुम्हारे हमारे बीच में ये दूरी नहीं है, हम तुम एक है।